गेली 2 दिवसापासून बीड जिल्ह्याचा वरचा भाग पुराचे पाणी शेतात, गावात, घरात, दुकानात शिरले. शेतात गेलेल्या शेतकरी पुरात अडकले अशा बातम्या येत असताना बीड व आष्टीचे आमदार जनतेच्या मदतीला धावून आल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर दिसत आहेत. शेतकरी, सर्वसामान्य माणूस सतत परेशान आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी पुराच्या पाण्यामुळे खरडून गेल्या. शेतकरी वाहून गेलेले शेत पाहून हंबरडा फोडतोय. राज्य शासन, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शेतकरी ओरडत असताना कानाने ऐकू येत नाही, डोळ्याने दिसत नाही, तोंड असून बोलता येत नाही, या भूमिकेत का दिसतात असा सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय. आणखी आजही शासन स्तरावर नुकसान झालेल्या शेतकऱ्यासाठी शासन काय करतंय कोणीही छातीठोकपणे सांगू शकत नाही. केंद्र सरकारही गप्प आहे. शेतकऱ्यांना मदतीचा आकडा जाहीर झाला, मात्र ती मदत शेतकऱ्याच्या खात्यावर कधी पडेल कोणीही सांगू शकत नाही. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, तरीही शासन, प्रशासन तसेच प्रत्येक विभागाचे लोकप्रतिनिधी गप्प कसे असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला पडतोय. काय आहे परिस्थिती मांजरा धरणाच्या वरची तसेच खालच्या बाजूची? वरच्या बाजूने कळंब, आष्टी, पाटोदा भागातील पावसाचे पाणी नद्यावाटे, नालीवाटे मांजरा धरणात सलग येत आहे. 2 महिन्यात मांजरा धरण 1000 वेळा भरले, त्यानंतर पाण्याचा विसर्ग सुरू झाला. मात्र गेली 8 दिवसापासून दररोज पावसाची रात्रंदिवस आवक वाढली. सलग धरणाचे सर्व दरवाजे उघडून मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग रात्रंदिवस सुरू आहे. धरणातून सलग विसर्ग सुरू असल्याने मांजरा धरणाच्या नदीच्या कडेला असणाऱ्या शेतातील पाण्याला नदीत प्रवेश करायला मिळत नाही. आपेगाव, धानोरा, अंजनपूर, कोपरा, देवळा, ममदापूर, पाटोदासह तालुक्यातील अनेक गावात शेतकऱ्यांच्या शेतात गुडघाभर पाणी साचले. सोयाबीन पूर्णपणे पाण्यात बुडून गेले. पाण्याचा प्रवाह एवढा वाढलाय की अनेक नद्याला पूर आला. त्यात सोयाबीन जमा करून ठेवलेल्या गंज जशीच्या तशी या वाहत्या पाण्यात दिसत आहे. राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सत्तेत असल्याने विरोधी पक्ष शिल्लक नसल्यागत अवस्था सध्या झाली. बीड जिल्ह्यात विरोधी पक्ष कुठे आहे?
खासदार कुठे आहेत असे म्हणण्याची वेळ आली आहे. कालपासून पावसाची संततधार असल्याने ग्रीन बेल्ट असणाऱ्या अनेक गावात पुराचे पाणी शिरल्याने लोक हैराण झाले आहेत. रात्री उशिरा आंबा कारखान्याचे चेअरमन रमेशराव आडसकर यांनी अनेक गावात जाऊन लोकांना धीर दिल्याचे समजते. आज सकाळी 6 वाजल्यापासून भाजपाचे युवा नेते अक्षय मुंदडा आपली टीम घेऊन या भागात फिरत आहेत. अनेक गावात जाऊन शेतकऱ्यांच्या ते भेटी घेत आहेत. तर पाटोदा, धानोरा, अंजनपूर, देवळा, तडोळा, अकोला आदी गावातील शेतकऱ्यांशी संवाद ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा साधत असून धानोरा गावातील शेतकरी व ग्रामपंचायतने मुंदडा यांना लेखी निवेदन देऊन निवेदनात मांजरा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून ऊस पाण्याखाली आला आहे. ऊसाचे पीक आडवे पडून पाण्यामुळे ऊसाच्या मुळ्या सडून गेल्या आहेत. ऊसावर तांबोरा रोग पसरला आहे. त्यामुळे ऊसाच्या पिकाचा नुकसानीचा समावेश या यादीमध्ये करावा आदी मागण्याचा धानोरा येथील शेतकऱ्यांनी निवेदनात उल्लेख केला आहे. निवेदनावर धानोरा गावचे उपसरपंच बाळासाहेब गुणालेसह शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी शेतकऱ्यांना आश्वासित केले की शासन शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना तहसीलदार यांना दिल्याचेही नंदू शेट्टी यांनी सांगितले. मांजरा नदीच्या काठावरून ताहेर पटेल, धानोरा, तालुका अंबाजोगाई.